नमस्कार. बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. अ, सध्या मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये बघूयात. यानंतर बघितलं तर जे आहे सोलापूरमध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंधरा रुपये मार्केट आहे, कमीत कमी चार हजार दोनशे नव्वद रुपये आहे. यानंतर कारंजामध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे तीस रुपये तर कमीत कमी चार हजार रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. मार्केटमध्ये जे आहे नक्कीच सुधारणा थोडी थोडी पाहायला मिळत आहे. बाजारभाव आणखीन वाढले पाहिजे आणि सोयाबीन आणि कापूसचं जे अनुदान सरकारने घोषणा केलेली आहे ते लवकरात लवकर मिळालं पाहिजे. सिल्लोडमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास तर कमीत कमी सुद्धा चार हजार दोनशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सिल्लोडमध्ये आठ क्विंटलची आवक आलेली आहे. त्यानंतर जर बघितलं तर जे बऱ्याच बाजार समित्यांमध्ये जे बाजारभाव याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे बऱ्याच ठिकाणी जर बघितलं तर जे बाजारभाव आपल्याला जे एक चार हजारच्याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे आणि लवकरात लवकर जे बाजारभाव एक वाढण्या वाढले तर शेतकरी मित्रांना आजचे दिन आले असे म्हणता येईल. बाजारभाव वाढलेच पाहिजे आणि कमीत कमी बाजारभाव जे आहे पाच हजार साडेपाच हजारच्या पुढे गेलेच पाहिजे.